संतांनी दुकान घातलं, त्या दुकानामधून दान करायचं ठरवलं. एक ज्ञानाचं दान आहे आणि दुसरं भक्तीचं दान आहे. ज्ञान हे श्रेष्ठ आहे, अशा ज्ञानाचं दान करणारी संतच आहेत, आणि भक्ती ही ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे, अशा भक्तीचं दान करणारी संतच आहेत. कुणीतरी तुकाराम महाराजांना विचारलं, अशा ज्ञानभक्तीचं दान करणं, हा ज्ञानभक्ती तीन पद्धतीने शब्द सांगतो, ज्ञानपूर्व भक्ती, ज्ञानलक्षण भक्ती आणि ज्ञानोत्तर भक्ती, असा तीन पद्धतीने हा शब्द ऐका. ज्ञानपूर्व भक्ती, ज्ञानलक्षण भक्ती आणि ज्ञानोत्तर भक्ती. एका एका शब्दात अर्थ करायचा असेल तर ज्ञान प्राप्त होण्याच्या पूर्वी केलेली भक्ती ज्ञानपूर्व भक्ती, ज्ञान म्हणजेच भक्ती ज्ञानलक्षण भक्ती, आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतरही केली जाणारी भक्ती ज्ञानोत्तर भक्ती. प्रत्येकाला प्रमाण आहेत. ज्ञानपूर्व भक्ती तुकोबारायांचं साधं सोपं कळेल असं प्रमाण देऊन पुढे जातो. अवघी भूते साम्य आली देखील म्या काही होते, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. हा अभंग कधी निर्माण झाला हे सगळ्यांना माहीत आहे. तुकाराम महाराज जेव्हा निघाले आणि जात असताना ते शेतातून जात असताना त्या शेतामध्ये कणसावर बसलेली जी पाखरं आहेत ती पाखरं तुकाराम महाराजांना पाहून उडून गेली. महाराजांना वाईट वाटलं. कुणीतरी विचारलं, महाराज काय झालं वाईट वाटायला? महाराज म्हणतात, ज्या अर्थी ही पाखरं मला पाहून उडून जातात, पाखरं म्हणजे ती पक्षी मला पाहून उडून जातात, मी पक्षी उडून जातात म्हटलंय, पक्षी उडून जातात असं नाही म्हटलं, तर ती पक्षी उडून गेले मला पाहून आणि मग मला वाईट वाटायला लागलं, कारण हे उडून जातात याचा अर्थ यांना भीती वाटायला लागली. आणि भीतीची निर्मिती, भयाची निर्मिती ही भेदातून असते, कारण भेदात भयम भवती असं उपनिषद सांगतं. ज्या अर्थी ह्यांना भय वाटतंय त्या अर्थी यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेद आहे. मग तुमची काय इच्छा आहे? तुकाराम महाराज सांगतात, या पाखरांनी सुद्धा मला पाहून घाबरू नये. ऐका, या पक्ष्यांनी सुद्धा मला पाहून घाबरू नये. मी कधी कधी या हे ऐकल्यानंतर वाचल्यानंतर आश्चर्य वाटतं, म्हणजे मला असं वाटतं पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये म्हणणारे तुकाराम महाराज, आणि आम्ही कीर्तनाला उभा राहिलं की सगळे घाबरले पाहिजे म्हणणारे महाराज, याच्यात फरक आहे, याच्यात फरक आहे महाराज, याच्यात फरक आहे. एकाने मला सांगितलं, काय जयवंत महाराज तुम्ही कीर्तन करता? अहो आम्ही कीर्तनाला उभारलो ना, टाळकरी असे थरथर कापतात, वादक असे थरथर कापतात. मी म्हटलं महाराज आहेत का भूत आहेत? काय कारण आहे, काय कारण आहे थरथर कापायचं? तुम्ही आम्ही खेळी मेळी ही प्रमाण लावायची कुठं महाराज? असं नाही आहे. जोपर्यंत काय आहे, महेश गुरुजी आणि आम्ही एक, अनेकदा एक वाक्य बोलत असतो, एकत्रित येणं वेगळं आणि एकरूप होणं वेगळं. लक्षात घ्या, कीर्तनात एकत्रित येण्याला महत्व नाही, एकत्रित आलेले एकरूप होण्याला महत्व आहे. एकरूप झालं पाहिजे, त्याच्याशिवाय होत नाही. आणि थोडं पुढं बोलू, एकत्रित येऊन एकरूप नाही झालं की मागच्या पाच वर्षात बघितले काय होते ते, जाऊ दे आता मला बोलायला लावू नका. याचा अर्थ एकरूप होणं, एकजीव होणं. याचा अर्थ टाळकरी असतील, मृदंगवादक असेल, कीर्तनकार असेल, हा एकजीव व्हावा लागतो. आणि थोडं पुढं बोलू, असं एकजीव झालेली कीर्तनं आम्ही जी ऐकली त्यांचं नाव आहे बाबा. बाबांची कीर्तन आम्ही ऐकली, अनेकदा ऐकली, पंढरपुरात ऐकली, बाहेर ऐकली, कित्येक सप्ताहामध्ये आमच्या कीर्तन बाबांची आम्ही ऐकतो. एकजीव होणं, कधीही कुणाचाही दुस्वास नाही, कधीही नाही.
एखाद्याची चाल चुकली तरी बाबा त्याला फार ओरडत नाहीत, हा ठीक आहे, काही हरकत नाही. आणि ही परिस्थिती आता महत्वाचं आहे. आता पूर्वीच्या काळामध्ये फार होतो, एखादी चाल चुकली हे निघून जा, आता जसं निघून गेले की टाळ ठेवून जातात, कुणी वाजवायचा तो टाळ, आता फार अवघड आहे, तसं नाही जमत आता ते बाबा सगळ्यांना. म्हणून मी अनेक वेळेला एक वाक्य सांगत असतो, मी अनेकदा, आता मी मगाशी बाबांची स्तुती करतोय अशातला भाग नाही, पण वस्तुस्थिती मांडल्याशिवाय मला पुढे जाता येणार नाही. मी अनेक वेळेला म्हणत असतो, बाबांचं उपरणं फार मोठं असतंय आणि त्याचं कारणच आहे ते सगळ्यावर पांघरून घालायचं म्हणून मोठं असतंय, हे लक्षात घ्या, सगळ्यावर पांघरून घालायचं असतंय, त्यामुळे ते उपरणं मोठं घेऊन म्हणजे बरं त्याच्यातही गंमत, बाबा कोणाला डायमंड म्हणतील सांगता येत नाही मला. डायमंड हा शब्द आहे त्यांचा इतका, काय झालं निलेश महाराज, मला नवीन नवीन मला बघितलं की म्हणायचे या डायमंड महाराज, मला वाटायचं मला एकट्यालाच म्हणतात, मग कळालं मला ते ते काय डायमंड म्हणजे काय, ते एकदम इतका डायमंड शब्द त्यांचा फिक्स आहे. मग गायक असतील, वादक असतील, पण मी एक बोलू, दुसऱ्याला डायमंड म्हणण्याकरिता सुद्धा हृदय फार मोठं लागतं, असं नाही होत. नाहीतर कोण अलीकडे, अहो कोण जवळ करायला लागलंय अलीकडल्या काळामध्ये, अशा पद्धतीची जवळीक साधणं हे फार गरजेचं असतं. बाबांना जे आम्ही बघितलं त्या दृष्टीने जे बघितलं, इतकी जवळीकता, म्हणजे लहान असला तरी बाबा तसेच आहेत. मला आश्चर्य वाटतं, स्वामी करपात्रीजी महाराजांचे सत्शिष्य आज गुरुवारी जर दुपारी येत असतील तर तुम्ही एक लक्षात घ्या, लवितकर सगळ्या लवितकरांना आणि परिसरातल्याला म्हणेल ही सामान्य गोष्ट नाही. आज दुपारी जे गुरुजी आले ते म्हणजे स्वामी करपात्रीजीच येणं आहे, इतकी भूमिका आहे. आणि करपात्रीजींचा अधिकार काय आहे, तुम्ही जर काही ग्रंथ वाचत असाल, विशेष करून गीता प्रेसचे, मग कळेल. करपात्रीजी महाराज म्हणजे सामान्य गोष्ट नव्हते. मला आश्चर्य वाटलं दुपारी आम्ही आल्यानंतर त्यांचं दर्शन आम्हाला झालं. म्हणजे आज या उत्सवामध्ये जर बघितलं, या उत्सवामध्ये या सात दिवसामध्ये सामान्यातल्या सामान्यापासून अति उच्चातल्या उच्चापर्यंत सगळे एकत्रित आहेत आणि सगळ्यांकडे समान दृष्टीने पाहणारे बाबा आहेत. हे फार विशेष आहे, हे फार विशेष आहे. त्यामुळे म्हणजे मी बाबांना फार रागवलेलं कधी बघितलं नाही, आणि जर रागवले तर त्यांचा एक शब्द आहे, बावळा आहे, बरोबर आहे? <laughs> तुकारामला विचारा, ते जर तर ते बावळ्या म्हणतील, फार फार तर बावळट म्हणतील, एवढंच आहे त्याच्यामध्ये. पण त्यांच्या पुढं नाही त्याच्या, पण त्या तुम्हाला सांगू का, त्यांनी बावळ्या म्हणावं याच्याकरता कधी कधी आम्ही चुका करतो असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्यात सुद्धा प्रेम आहे. तो शब्द जो आहे ना त्याच्यात सुद्धा प्रेम आहे. आणि अशा पद्धतीने एखाद्याला जवळ करणं आणि त्याला आपलंसं करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. म्हणून मी ज्ञानपूर्व भक्ती सांगत असताना तुकाराम महाराज पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये, तुकाराम महाराज सांगतात, मी माझ्यावर देवाची कृपा झाली कधी म्हणेल, अवघी भूते साम्य आली देखील म्या काही होती, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा.